Good morning. Good morning. कैसे हो? फायनली ऐसे नहीं, इधर इधर. क्या एकदम.
बाबू येत आये पोऱ्या येतय उरी टाकायची. अय्यो नको, आई जवळच राहत.
पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
हाय गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण एकदम मजेमध्ये असणार आणि एकदम मजेमध्येच राहा. तर चला, एकदम आपली मस्त की छानपैकी अशी मॉर्निंग झालेली आहे. 5 वाजता म्हणजे अशी मॉर्निंग झालेली माझी. आता वाजलेली 6, 6ची ट्रेन आहे. तर चला गाईज, आता आपण तिकडे जाऊनच भेटू. आपण चाललेलो आहे ठाण्याला इव्हेंटला. तर चला आता मी तिकडून जा तुम्हाला दाखवते शूट करून. तर चला, मिस्टर तर आहेत खाली, तर ते मला सोडवायला चालले आहे स्टेशनपर्यंत. तर चला आता आपण निघू जायला. गाईज, आता आपण आलेले आहेत निलजे स्टेशनला आणि आता पूजा बी येणार आहे. पूजा आपल्याला तिकडे भेटणार आहे. तर चला आता बघू, आता तिकडे गेल्यावरच तुम्हाला मी दाखवते. आता ही बघा ट्रेन चालली, आता मी तर उतरलो. तर चला पहिला आता आपण रिक्षा पकडू. पहिला इथून आपल्याला रिक्षा पकडायला लागेल. तर चला गाईज, मी आता पूजाची वाट बघते. पूजा कधी येते काय माहिती नाही. दरवेळेला पूजाला अशी पूजा अशी लेट करते हो. दरवेळेला असं पूजाचं नाटक होते. कधीपासून मी 7 वाजल्यापासून पूजाला कॉल करते, पूजा मस्त इथे झोपलेली. इथं बघा किती लवकर आले. पूजा शिवर मला कुठं जाताच येत नाही. तर बघू आता कधी येते, मी तिची वाट बघते. आणि इकडे बघा किती गाड्या चालतात. तर चला तुम्हाला मी दाखवते आल्यावर पूजा. इथं गुड मॉर्निंग आता बोललेली आहे रिक्षामध्ये. आणि आपली रिक्षा सुद्धा सुटलेली आहे. मगाचपासून हिची वाट बघून बघून दमलो मी आणि मला घाम सुद्धा फुटला. मला खूप अशी लगेच गरमी होते. तर चला आता आपण डोंबिवलीला जाऊ आणि मग प्रणालीचा कॉल येते. चला गाईज, मी जरा कॉल उचलते. आलेला आहे डोंबिवली स्टेशनवर. मग पूजाला लगेच दम लागला चालताना. हिला लगेच दम लागतं. दम मला लागायला पाहिजे का तुला? चला, या साईडला लागलेली आहे मुलुंड ट्रेन. चला, पूजा कुठे आहे? बघा पूजा आली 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 आली. पूजा तर बसली, पूजाला भेटला सीट, मी बी बसून घेते. बस गरम करत होता, आता जरा हवा लागायला लागली. आणि गाईस मी रुमाल सुद्धा आणला नाही. घाई घाईमध्ये सकाळी यांचा चल चल ट्रेन जाईन ट्रेन जाईन असाच चाललेला आमच्या यांचा. त्याच्या मुलं अर्ध्या गोष्टी तर विसरलो घरीच. तर चला, ही बघा पूजा बसली इथं. ट्रेनमध्ये बघा किती गर्दी आहे, बापरे, पूर्ण ट्रेन पॅक झालेली आहे. बघा, जबरदस्त गर्दी आहे. आता मुलुंड आलेलं आहे, आपल्याला मुलुंडला उतरायचं आहे. पूजा धावतोय. चला गाईज, आता आपण त्या साईडला जाऊ. पूजा तर पहिलाच गेली रिक्षा पकडायला.
असा सीन आहे. चला, आता आपण त्या साईडला जाऊ. आपण डायरेक्ट रस्त्यातून मधून चालतो, मधून. चल चल. पूजा मला बोलत. आमच्या मैत्रिणी आहेत ना, त्या पुढे गेल्या, आम्ही मग पाठीमागं राहिलो. असा आमचा सीन झाला. बस बस, चल बस. चला गाईज, रिक्षा चलो.
Hello, good morning. Good morning, good morning. Finally तुम्ही आलात.
घेतलं आपला तिकीट? ठेव ठेव आता ठेव. हा,
तुम्ही तिकडे जायचं.
चल.
खूप छान दिसते, छान वाटतं.
जॉनी बंद नको.
Good morning. Good morning. कैसे हो? फाइनली. ऐसे नहीं, इधर इधर. क्या एकदम ऐसी करके. अरे अपनी दर्शना है। दर्शना ऐसी दिखती है. क्या दिखती है, क्या दिख रहे हो यार? Darshana, nice to see you. क्या देख रहे हो? बहुत मस्त लग रही है. सही में क्या लग रहे हैं यार, एकदम मस्त. अरे अपन करेंगे ना, एकदम धमाल करेंगे.
मेरे बहन को मैं बोला था.
ओ!
मैं बोला कायनात मैम मेरे को बहुत पसंद.
अरे व्लॉग बन रहा है. अरे thank you, thank you. इधर ऐसे रहती है ना, मैं ऐसी, मेरे को कहीं से भी पहचान सकती है.
ते आपल्या जवळ ठेवायचा.
तुमको नहीं, थोड़ा अलग लग रहे हो. बहुत अलग, थोड़ा नहीं, ये आप लोग जा सकते हैं.
चल अंदर.
हाँ.
घे, घे. खूप आग्रह केलेला. Thank you. आता चल. असे बसलेले आहेत. आमचा नंबर कुठे आहे? हे पूजा, नंबर बघ, नंबर बघ. आपला नंबर नाही तो. पुढे चल तिकडे. गाईज, हे लोक आम्हाला टाकून गेले. हा मग.
नाही गेले, चल, तुम्ही लेट आले.
लेट कुठे आलो आम्ही? चल खाली चल. बस.
आम्ही बसून घेतलेलं आहे. खूप मस्त वाटला सर्वांशी भेटून. सर्व कोच होते, म्हणजे ऑनलाईनला सर्वजण येतात. खूप असा भारी वाटत होता एकदम. <laughs> म्हणजे अशी फर्स्ट टाइम त्यांना बघितलं ना, म्हणून खूप असा वेगळाच फील होत होता.
Thank you, thank you so much for that warm welcome and good morning to all of you.
Very good morning.
First time ये प्रेजेंटेशन में आए हैं, एनीबडी हैंड रेज कीजिए. So welcome all of you जो फर्स्ट टाइम आए हैं. चलो सब लोग क्लैप करेंगे सब उनके लिए. ओके, एंड एक छोटी सी अनाउंसमेंट है. कितने लोगों के पास मोबाइल फोन?
मतलब एवरी टाइम जब हम लोग इनका स्टोरी सुनते हैं ना, the story is always inspiring और हमेशा एक होप देता है कि everybody can do this business. हर इंसान ये अपॉर्चुनिटी में सक्सेसफुल हो सकता है. Thank you so much for sharing. And before I share my story, मेरे स्टोरी शेअर करने के पहले आप लोगों के साथ कुछ रिक्वेस्ट है मेरा, कर सकते हो पूरा? पक्का? 100%?
सो मैं आई थी अपने प्रोफेशन की वजह से, मीन्स मेरा प्रोफेशन में, means I am a developer by profession. So मुझे बहुत से क्लाइंट साइट्स पे से ट्रैवल करना होता है, तो सुबह सुबह उतना एनर्जी नहीं रह पाता था। तो जब से मैंने शेक लेना शुरू किया, अभी ऑलमोस्ट 3 मंथ्स के ऊपर हुआ है, so I am feeling really energetic. सुबह ऐसा मीन्स टायर्डनेस नहीं रहता, इतना ट्रैवल करती हूँ, 2-2, 3-3 घंटा मेरा ट्रैवलिंग रहता है, तो वो सब रिड्यूस हो गया। प्लस मेरे स्किन प्रॉब्लम्स में विटिलाइगो यूज़ करके मेरे स्किन प्रॉब्लम्स में भी बहुत इम्प्रूवमेंट आया है। पहले इतने एक्ने ब्रेकआउट्स होते थे, वो सब बंद हो चुके हैं। और सबसे बेस्ट पार्ट है कि मेरी मम्मी, जिनको जो भी हेल्थ इश्यूज़ थे, आज वो मीन्स सुबह उठती है, इतनी फ्रेश रहती है, खुशी से ऑफिस जाती है, लोगों को गाइड करती है। तो yeah, that is the best part.
आधे इधर, आधे उधर, सब उधर नहीं, आधे इधर आ जाइए, इधर इधर। So we have
And it's just amazing. Yeah, I'm a teacher and I'm into business also, as well as a homemaker. And since I've come in this community, I have been so positive, and my health challenges, all I've overcome it. And seeing me, I have got many others also, and I've saved many lives. Hanji, my result, <laughs> I've lost 15 kgs, and I want to achieve my ideal. Okay, I got inspired by my coach, Jassi, as I was
Very much. So by background I was a banker by profession, and due to sedentary lifestyle ये ऐसी हालत हुई थी हम दोनों की, because दोनों कॉर्पोरेट में जॉब करते थे, खाने पीने का टाइम नहीं था और ठिकाना नहीं था। सुबह 9 बजे जाते थे, रात को 9 बजे भी नहीं आते पे। तो एक ऐसा टाइम था जब बच्चे छोटे थे एंड जब वो सुबह भी सोए रहते थे और रात को भी जब हम पहुंचते तब सोए ही रहते थे, उनके साथ कभी टाइम स्पेंड नहीं करने मिला। बट मैं आई थी, एक ही रीज़न था, तो मैं पहले thanks कहना चाहूँगी मेरी एंजल को, मेरे कोच को, जिनका सिंपल व्हाट्सअप स्टेटस मैंने देखा था एंड मुझे ऐसे लगा at the age of 40 वो इतना अमेजिंग ट्रांसफॉर्मेशन कर सकती है तो मैं तो कर सकती हूँ। तो जस्ट मैंने मैसेज किया, मैं उसके फिटनेस स्टूडियो में जाके मैंने चेकअप किया तो पता चला एज है 28 बट बॉडी एज शो कर रहा था 48। Then I started with this good nutrition. I reduced fantastic 14 kg in first 4 months and during my journey I reduced 20 kg in 9 months. तो जैसे वाइफ खूबसूरत दिखती है तो हस्बैंड को ऑटोमेटिकली वो फील होता है कि मुझे भी शुरुआत करनी चाहिए। He started with this amazing nutrition, he reduced fantastic 20 kg.
Thank you so much, thank you so much.
मस्त की आपल्याला जेवण आलेलं आहे, जेवू आणि मग लगेच जायला निघू. किती मस्त छान असा जेवणच बोलायला लागेल, नाश्ता नाही बोलायला लागणार. 1 वाजता आहे. असे इडली आहेत, चटणी आहे, सांबार आहे, शेव आहे आणि हा रवा आहे. हे बघा पूजा तर असले खायला. कसं वाटतंय? चांगलं आहे ना? मस्त टेस्टी. पूजाला भूक लागलेली आहे. आता घरी जायला निघलेलं आहे आणि आता माझ्या फोनमध्ये काही चार्जिंगसुद्धा काही राहिली नाही. तर चला आता मला शूट करता येईल तेवढा शूट करता येईल, आता घरी भेटू डायरेक्ट आई संजय. इथं आता आपण स्टेशनला चाललो. रिक्षा बी लगेच आपल्याला भेटलेली आहे. बसू काय ग?
नको बसू.
ही ना या सीड्यांवरशी येत नाही, हिला घाबरते बघा किती.
नाही, नाही,
अरे एकदा ट्राय कर, चल ना. अरे एकदा.
नाही बोललो ना.
गाईज, आईस्क्रीम इधर पूजा, हे तू घे. चांगली आहे ना? पहिला खाऊन बघ, टेस्ट करून कशी आहे.
भारी आहे. चल ना, मी जातो ना, तू ये ना.
नमी मला टाकून चालली. गाईज, ही आता मला टाकून चालली. काय विषय काय आहे हे बघा. रिक्षामध्ये बसायला चालली, मला टाकून कशी जाईन? येताना आम्ही बरोबर दोघी जणी आलो, अशी कशी मला टाकून जाईन? चला, गूगल पे किया है मैं, 40 रुपये देखो. चला गाईज, आईस्क्रीम. तुला सांगतोस का जिली? हे जिली, जिली. गाईज, आमच्या बाबू बघा. आणि इकडं आलेले आहे चहा.
प्यायला या.
नको आम्हाला चहा, आम्ही चहा नाही घेत. इथं आमच्या आई बसली, इथं पूजा बसली आणि इथं आमच्या बाबू बसला.
ए चेरी.
बाबू काय आहे सोन्या? सोन्या. <laughs> ए, ए, हे बघ कॅमेरामध्ये कसा आवाज देत. बाबू आवाज दे, आवाज दे, आवाज दे. आ हाय कर, हाय कर, हाय कर सर्वांना, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. हाय हाय गाईज, हाय हाय कर बाबू, हाय कर, हाय कर, बोल बोल. अ सोन्या काय नाही, सोन्या काय नाही बोलत आमचा. गाईज, बाबू आमचा आई जवळ सुद्धा राही ना, आतू जवळ येत. ए बाबू, बाबू येत. आये पोऱ्या येतय. उरी टाकायची. अय्या नको, आई जवळच राहा तू, आई जवळच राहा, नको येऊ, नको येऊ.
ए बाबू, काय नको येऊ, नको येऊ, तू नको येऊ. आता आम्ही चाललेलो आहे पूजाच्या घरी. पूजाने तिकडे बिर्याणी मस्त स्पेशल केलेली आहे. तर चला आता आपण तिकडे पूजाच्या घरी जाऊ. आता मी तुम्हाला तिकडून दाखवते, संध्याकाळची येईन परत इकडं. आता पूजाच्या घरी चाललो, तर चला. आईच आता आपण आलेलो आहे पूजाच्या घरी ना.
पूजाच्या घरी.
पूजा आल्या आल्या कामाला लागलेली आहे इकडं. हे बघा, का सांगू, ती बी माझी बरोबर होती ना, मग घरातली कामं केली नव्हती.
पूजा का पोचली का? शिंगा बिंगा आणल्या.
हे बघ आता येऊन का
गाई शिंगा आणल्यात पूजा ही बघा.
उकडाला. ई असा का वास सुटले? चल पूजा, कामं कर, मी बी तुला मदत करता. चल. आता आपल्याला चिकन बिर्याणी करायची आहे. तर पूजाने इथं कांदे दिले आहेत माझ्याजवळ, टोमॅटो, आला, मिरची आणि लसूण ना. पूजा चाललेली आहे बाहेर, मी तितकं सर्व रेडी करून ठेवते. तर चला पहिला कांदे कापून घेते. जेनी साईडला हो बाबा.
हा मला यो याच्यात टाकायचा
गाईज चला, हे बघा पूजाने
रल का त्याच्यात?
मग पहिले आपण जसं काढायचा मग दम दम असं या द्यायचं, टप्प टप्प द्यायचं.
मस्त की इथं बिर्याणी केलेली आहे. म्हणजे पहिला चिकन शिजवून घेतलेलं आहे. ए बाई थांब जरासा. आणि हे तांदूळ आहेत म्हणजे शिजून घेतलेले आहेत, त्यांना मस्तपैकी कलर बिलर लावलेला आहे.
टप्प टप्प नाही, सगळं घातला असं आपल्याला. हे बघा गाईस,
आता ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत.
मस्त टेस्टी झालेला आपला. मस्त की दबाके खा ग पहिले सांगता. हा तू माझ्या गावा घरा गावा लवकर येस नाही पहिले सांगता.
गाईज बघा,
गाईस मस्त दाबून खाऊ आज आम्ही बिर्याणी.
हा.
लेग पीस नाही गाईस, लेग पीस नाही दिला त्याच्यात.
आया बाबा.
काय ग नुसतं तांगऱ्या दिल्या ना आम्हाला.
ए.
तू तंगरेस का?
<laughs>
गाईस बघ एक नंबर वास येते, एक नंबर मस्त.
तुझ्या तोंडाला पाणी आले. पहिला बोलतो मलाच दे बोलतो.
हा ना, पहिले मला मनाच दे, मी बोललो पहिले मीच चाकी ना, कारण की मी बारीक आहे ना मगून.
हो तू लहान आहेस ना, एकदम पालण्यांची आहेस.
मग अजून जाऊन दे आता.
बाजूला बाजूला बाजूला.
<laughs>
अण्णा आपण असं या देऊ ना, टप्प टप्प देऊ ना.
टप्पा नाही घातलाची, तुला नाही माहिती. चल सगळ्यांना डबकं भेटतील, सगळ्यांना डबकं भेटतील.
हा घाटलून नाही, घाटलूनच करते, थरबीर नको द्याव. हा
हा
वेगळं टाकायची
गाईज बघा पूजा काय बोलते, डबक आई शपथ वाट लावली.
सगळ्यांना डबकं भेटतील.
टाकू का?
हा टाक नीट हा का, नीट टाक.
ए नीट हो, पक्कर वापस ये व्हायची.
नाही तर सगळं याचं काहीच पडला तर मला ना कधी पण ना गलतच गलतच माझ्या दिमागा सगळा येत.
बाप
पडला तर बाबा तुझ्या कारा घे दर्शन माझा.
<laughs> एवढी एवढी मेहनत केलेली
बाबा गाईस बघा किती चालले बघा.
ए लागले तो.
पूजाने, एवढी मेहनत केली.
गॅस गॅस चालू कर, गॅस चालू कर, गॅस चालू, गॅस चालू कर.
ए तो त्या साईडला ठेव ना टोप. हा त्या साईडला ठेव ना.
ए भात कमी पडला, गॅस चालू कर.
भात कमी पडला, तांदूळ अजून घ्यायला पाहिजे होती तुम्ही.
आता ह्यो कसा माहिती का, तो थोडा असा म्हणजे
चम्मच पण या झाला बघ तो लाव.
ए वाफेव आता ठेव, वाफेव ठेव.
वाफ येऊ शिजलं एकदम एकदम सरसरीत होईल.
हा ए मुस्कान तू त्या साईडला ठेव, हा नाही तर त्या साईडला ठेव, कोणतरी साईडला ठेव.
या साईडला मला असं नाही होईल का?
चल हे सगळी भांडी जे नरावर.
ये चला.
सासू नवरा.
गाई चला.
शिंगा केला काय?
ना तर हिची सासूस <laughs> वाट लावून टाकीन भांडी घासली नाही तर.
हा.
हिची सासू लय डेंजर आहे हे बघा.
गाईस लोकांना सगळ्यांना माहित माझी सासूस कशी आहे. भांडी ठेवली ना अशी गाईस, त्या आईला माझी उपटी घाली उपटी.
आई बाबा.
उपटी घाली मग पहिले ही म्हणजे स्लो गॅसवर ठेवली मी.
गाई, हिची सासू खूप डेंजर आहे.
पसारा पण तेवढाच करता ना, साफसफाई पण आम्ही तेवढीच करतो.
मग चल चल.
हा, ती भांडी घे, चल चल चल, ती भांडी घे, गोला कर, चल.
कोणच्या बाता ऐकायला लागणार नाही.
हा चल.
बिनधास्त.
ना तिची सासूच डबल शिवा देईन, चल.
ही रात आपल्या जापाची आज.
ते भांडी घे, चल, भांडी ना लाव बाय. ते खाय नंतर खायला ये, चल. त्यावर बिर्याणी होते वाफेवर. पहिला भांडी कचरा बी घे, चल बाहेर टाकायला.
दोन भांडी रे पूजा. चल, तू बस, मी जातो.
मी भांडी घासून येतो दोघी जणी. पूजा तेवढ्या बिर्याणीवर लक्ष लाव. पूजा, तो बी टोप टाक ना त्याच्यामध्ये, भांड्यामध्ये येऊ घासाला. हा बी टोप टाक आणि त्याच्यावरती कोथिंबीर टाका कापून. चला गाईज, आता आम्ही भांडी घासून येतो. चला गाईज, 10K झालेले आहे आणि युट्यूबला बनवायला द्यायला लागते, टायमावर नाही भेटत आहे. थांब ना, बंद कर ना. याच्या डोळ्यामध्ये गेला. बस झाला. माझा ब्लॉग इथेच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला काही विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय, गुड नाईट.